जर तुम्ही देखील या ठिकाणी हरभऱ्यामध्ये बकऱ्या सोडायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हरभऱ्यातील सोयाबीनचा नायनाट करण्यासाठी, तणांचा नायनाट करण्यासाठी त्या ठिकाणी हरभऱ्यामध्ये शेळ्या व बकऱ्या सोडण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांचाच अनुभव आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि वेगवेगळ्या पद्धतीमध्ये म्हणजे वेगवेगळ्या कालावधीमध्ये हरभरा असताना त्या शेतकऱ्यांना फायदा झाला का नुकसान झाला हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक देखील करू शकता. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण बघणार आहोत की ज्या शेतकऱ्याचा हरभरा उगवण झाल्यानंतर पंधरा दिवसाचा होता, म्हणजे त्याची वाढ ही अतिशय कमी होती आणि सोयाबीनची वाढ देखील त्या ठिकाणी अशा प प्रमाणे होती. त्या शेतकऱ्यानं सोयाबीनमध्ये शेळ्या सोडल्या, त्या सोडल्यानंतर त्याचं असं झालं की त्या ठिकाणी शेतकऱ्याचं मनोगत आपण घेतलं, त्यावेळी शेतकरी सांगत होते की हरभरा लहान असल्यामुळे त्या ठिकाणी त्या प्रमाणात हे झालेलं होतं. हरभरा लहान असल्यामुळे शेळ्यानं सोयाबीनसोबतच हरभऱ्याचे देखील काही नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. परंतु बघू शकता की ज्या शेतकऱ्याचा हरभरा म्हणजे उगवणीनंतर पंधरा दिवसाचा होता त्यामध्ये थोडंफार नुकसान देखील होतं, कारण की त्या सोयाबीनसोबतच हरभऱ्याचे हरभरा लहान असल्यामुळे पूर्ण बुडापासून त्या ठिकाणी खुडून निघतो आणि तो त्या ठिकाणी खाल्ला जातो, त्यामुळे आपलं नुकसान त्या प्रमाणात होत असतं. परंतु ज्या शेतकऱ्याचा हरभरा हा पंचवीस दिवसादरम्यान होता व सोयाबीनची वाढ देखील तेव्हा बऱ्यापैकी होत असते, कारण की सोयाबीनची वाढ हे आपल्याला मा माहीत आहे की अठरा ते वीस दिवसापर्यंत जरा कमी असते आणि हरभरा देखील त्या ठिकाणी लहान असतो. परंतु पंचवीस दिवसादरम्यान हरभरा हा अशा पद्धतीनं या ठिकाणी दिसत असतो, त्याला फुटवे फुटलेले असतात आणि याच्यामध्ये जर आपण बकऱ्या सोडल्या तर याच्यामध्ये फार कमी नुकसान आपलं या ठिकाणी झालेलं आहे असं शेतकऱ्याचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. कारण की यासोबतच आपली या ठिकाणी बकऱ्यानं खाल्ल्यामुळे अशी खुडणी देखील होत असते आणि याचा फायदा देखील आपल्याला चांगल्या प्रमाणात येत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिसरी कंडिशन, ज्यांचा हरभरा हा त्या ठिकाणी पस्तीस ते चाळीस दिवसादरम्यान होता आणि त्याचं वाण होतं जॉकी ब्याण्णव अठरा, म्हणजे त्याला अजून फुलाची संख्या लागलेली नव्हती.
फुलधारणा त्याला झालेली नव्हती आणि त्याच्यावर अशा पद्धतीनं आपण आपल्या भाषेत त्याला आम म्हणतो, म्हणजे जी चिकट या ठिकाणी होत असतं. आणि हे झाल्यानंतर जे आपलं सोयाबीन आहे या सोयाबीन खाण्यासाठी आपण जर बकऱ्या सोडल्या म्हणजे जॉकी ब्याण्णव अठरा व्हरायटी असताना जर तुम्ही फुलं लागण्या अगोदर जर त्याच्यामध्ये जर सोयाबीन नियंत्रित करण्यासाठी जर त्याच्यामध्ये बकऱ्या सोडल्या तर त्याचा सर्वाधिक फायदा त्या शेतकऱ्याला झाल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसलं आहे. कारण की शेतकऱ्याचं म्हणणं आहे की संपूर्ण खुडणी देखील आपण त्याच कालावधीमध्ये करत असतो आणि पूर्ण दोन्ही कामं त्या ठिकाणी झालेली आहेत, हे आप शेतकऱ्याचं म्हणणं आहे. त्यामुळे तुमची व्हरायटी जर जॉकी ब्याण्णव अठरा असेल तर तुम्ही फुलं लागण्या अगोदर सोयाबीन कंट्रोल करण्यासाठी त्याच्यामध्ये बकऱ्या सोडून प्रयोग करू शकता आणि हे सर्व निरीक्षण करू शकता. कारण की आपल्याला माहीत आहे की बऱ्याच वर्षी आपण केवळ सोयाबीन खूप प्रमाणात निघाल्यामुळे पूर्ण हरभरा पूर्ण त्या ठिकाणी काढून परत दुबार पेरणी केलेली आहे आणि आपला प्रचंड खर्च त्या ठिकाणी होतो. परंतु यावर्षी तो व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी या ठिकाणी प्रयोग केलेला आहे आणि आणि खूपसे शेतकरी अगोदर देखील हा प्रयोग करत होते, परंतु तो आपल्यापर्यंत पोहोचला नव्हता आणि हा पोहोचल्यामुळे या ठिकाणी काही प्रमाणात बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आता प्रयोग करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे तुम्ही देखील यावर्षी करू शकता. हा पाऊस पडल्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हरभऱ्याची पेरणी केली आहे, त्यामुळे प्रत्येकाचे वेगवेगळा कालावधी आहे आणि हा कालावधी वेगवेगळा असल्यामुळे तुम्हाला हा प्रयोग करायला खूप चांगल्या पद्धतीनं वाव यावर्षी आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी प्रयोग केलेला आहे त्यांनी इतर शेतकऱ्यापर्यंत माहिती पुरवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जर तुमची व्हरायटी ही लवकर फुलधारणा होणारी असेल, विजय असेल, राजविजय असेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला फुलं लागण्या अगोदर त्याचा फुलाचा कालावधी हा तीस ते पस्तीस दिवसादरम्यान असतो, त्याच्या थोडा अगोदर त्या ठिकाणी तुम्ही हा प्रयोग करू शकता आणि योग्य पद्धतीनं हा केल्यानंतर तुम्हाला निश्चितच फायदा होत आहे आणि हा शेतकऱ्याचा अनुभव आहे. त्यामुळे खूप लहान असताना हरभऱ्यामध्ये बकऱ्या सोडू नका, हा एक पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, त्यामध्ये हरभऱ्याची थोडी वाढ झाल्यानंतर एक वेळेस तुम्ही त्या ठिकाणी बकऱ्या सोडून परत फुलं लागण्या अगोदर जर तुम्ही त्या ठिकाणी सोडल्या तर तुमचं सोयाबीनचं अतिशय चांगल्या प्रकारे कंट्रोल होत असतं. कारण की हा खुडून जरी त्या ठिकाणी पहिल्या वेळेस निघाला तरी त्याचे फुटवे सोयाबीनला परत त्या ठिकाणी वाढ झाल्यानंतर दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस आपण त्या म त्या प्लॉटमध्ये बकऱ्या चारू त्यावेळेस पूर्णतः आपला सोयाबीन नियंत्रित होणार आहे, हे शेतकऱ्याचं म्हणणं आहे. त्यामुळे हा अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवणं मला महत्त्वाचं वाटलं.
आणि त्यामुळे आपण हा व्हिडिओ केलेला आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन प्रयोगासाठी, व्हिडिओसाठी, वेगवेगळे प्रयोग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.